सध्या राज्यात धनगर समाजाला एस टी आरक्षणामध्ये समाविष्ट करून घेण्यासाठी धनगर समाजाची होणारी आंदोलने जोर धरत असलेली मागणी याला मोठ्या प्रमाणात राज्यातील आदिवासी समाजातून होत असलेला विरोध पाहता राज्यभरातून आदिवासी संघटनांच्या माध्यमातून विरोध संदर्भातील निवेदन हे प्रशासनाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनपर्यंत पोचवली जात आहे कर्जत तालुक्यातील आदिवासी समन्वय समितीच्या माध्यमातून धनगर समाजाला हक्काचे अँटी आरक्षण आहे व उच्च न्यायालय न्यायालयाने धनगर समाज हा आदिवासी समाजामध्ये समाविष्ट करता येणार नाही असा निकाल दिला असताना धनगर समाज हा आदिवासी समाजामध्ये घुसखोरी करून पाहत असल्याने व धनगर व धनगर ही एकच जात असल्याचे परिपत्रक काढण्याचा बातम्याही प्रसारित झाले आहेत तरी शासनस्तरावरून तसेच परिपत्रक व जीआर हा प्रसिद्ध करण्यात येऊ नये असा याला आदिवासी समाजाचा तीव्र विरोध आहे तसे न झाल्यास संपूर्ण राज्यामध्ये आदिवासी समाजाच्या वतीने रस्त्यावर उतरून मोर्चा उपोषण आंदोलन केली जाते असा इशारा निवेदन कर्जताल तहसीलदार यांना देण्यात आले आहे यावेळी आदिवासी समन्वय समिती कर्जत आदिवासी ठाकूर समाज आदिवासी महादेव कुळी समाज आदिवासी आदिम ताटकरी समाजातील मान्यवर तालुक्यातील सर्व आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी जो धनगर धनगरांना आदिवासी आरक्षणामध्ये आरक्षण देण्याचं जे जो निर्णय घेतलेला आहे हा अतिशय चुकीचा आहे कारण आदिवासी हा समाज महाराष्ट्रामध्ये बारा कोटीच्या घरामध्ये आहे आणि धनगर समाज हा एक कोटीच्या घरामध्ये आहे जर आदिवासी समाज हा बारा कोटीमध्ये त्यांच्या वाट्याला सात टक्के आरक्षण येतं आणि धनगरांना तीन टक्के आरक्षण साडेतीन टक्के ऑलरेडी आहे मग जर धनगर समाज जर आदिवासी एस टी कॅटेगरीमध्ये जर बसवला तर आज आम्हाला जे साडे सात टक्के जे आरक्षण दिलं गेलेलं आहे त्याच्यामध्ये आम आमच्या हिश्श्याचं त्यांना तेन, कशासाठी आम्ही देणार आणि माझी विनंती आहे शासनाला जर तुम्ही जर धनगर समाजाला तुम्हाला जे आरक्षण वाढवून द्यायचं आहे ते तुम्ही जरूर द्या आम्ही त्याबद्दल आमचा आक्षेप नाही परंतु जर आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये जर धनगर समाज जर तुम्ही जर घेतला तर आम्ही आधी संपूर्ण महाराष्ट्रातले आदिवासी ग शांत बसणार नाही रस्त्यावरती उतरून जनआंदोलन करू रास्ता रोक करू आणि याची सर्वस्व जबाबदारी शासनाची असेल याची गवाही शासनाने घ्यायची आहे आणि आज आम्ही कर्जत तालुका संपूर्ण ठाकूर महादेव कोळी आणि कांतरी स समाज म्हणून सन्मानय समिती म्हणून आज आम्ही या ठिकाणी प्रांत अधिकारी आणि तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे की आमच्या ज्या भावना आहेत त्या शासनापर्यंत कळवाव्या एवढंच बोलतो जय हिंद जय महाराष्ट्र जय आदिवासी जय आदिवासी धनगर समाजाला त्यांच्या हक्काचं एन टीचं आरक्षण असताना धनगर समाज हा आदिवासी एस टीमध्ये आरक्षण मागत आहे त्यांचा त्यांना आमचा पूर्ण आदिवासी समाजाचा विरोध आहे तसेच दोन दिवसापूर्वी पेपरच्या माध्यमातून किंवा टी व्हीच्या माध्यमातून जो धनगर आणि धनगर हा एकच आहे असा डिहार काढण्याचा जो सरकारचा हेतू आहे त्याला आमचा पूर्ण आदिवासी समाजाचा विरोध आहे आणि तसं केल्यास आम्ही पूर्ण आदिवासी समाज रस्त्यावर उतरून मोर्चे आंदोलन करू याला सर्वसे जबाबदार शासन किंवा सरकार असेल सर्वात जो शासनाच्या माध्यमातून धनगर बांधवांना जो एस टी प्रवर्गातून जो िहार काढण्याचा जो हेतू आहे तो अत्यंत चुकीचा आहे अशी आमची आदिवासी समाजाची विनंती आहे कारण तसं आहे की तीनशे बेचाळीस अठ्ठेच्यानुसार मागासवर्गीयांना किंवा मागास समाजाचा अधिकार आहे परंतु एस टी प्रवर्गातच का अशी आमची भूमिका आहे कारण सहा महिन्यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला आहे की धनगड आणि धनगर धनगर ही जातच अस्तित्वात नाही त्यामुळं आमची सर्व आदिवासी समाजाची विनंती आहे की बाबा आदिवासी समाजामध्ये धनगर समाजाला समाविष्ट न करता त्यांना इतर सेपरेट आरक्षण देण्यात यावे ही आमची मागणी आहे